नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत पालकाची खुसखुशीत भजी कशी बनवायची. जरासुद्धा सोडा न वापरता आज आपण पालकची भजी तयार करणार आहोत. याआधी तुम्ही या पद्धतीने पालकची भजी कधीच केली नसतील. पाच मिनिटांमध्ये फस्त होणारी ही पालकाची भजी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे आपण पालक अगोदर स्वच्छ पाण्याने चांगला एक दोन वेळा धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेला पालक इथे आपण एका सुरीच्या साहाय्याने कट करून घेणार आहोत. पालक इथे आपल्याला अगदी खूप बारीक असा कट करून घ्यायचा नाही. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपल्याला हा पालक कट करून घ्यायचा आहे. अगदी खूप मोठाही नाही किंवा अगदी खूप बारीकही नाही. या पद्धतीने इथे मी हा सर्व पालक चिरून घेतलेला आहे. आता हा चिरून घेतलेला पालक इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता हा संपूर्ण पालक आपण या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा थोडासा मोठा या पद्धतीने चिरून घ्यायचा आहे आणि आपण हा कांदा या पालकमध्ये घालून घेतलेला आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा ओवा यामध्ये घातलेला आहे. एक अर्धा चमचा धने पावडर यामध्ये घालायची आहे. अगदी चिमूटभर अशी हळद इथे आपण घातलेली आहे. एक चमचा लाल मिरची पावडर यामध्ये घालायची आहे. आता यानंतर इथे मी मीडियम साईजचा एक बटाटा उकडून घेतलेला आहे. दीड बटाटा इथे मी उकडून घेतलेला आहे. तो आपल्याला एका छोट्या किसणीच्या साहाय्याने किसूनच यामध्ये घालायचा आहे. तर आज आपण इथे सोडा न वापरता या उकडलेल्या बटाट्याचा वापर या पालक भजीमध्ये केलेला आहे आणि हे बटाटा उकडून यामध्ये घातल्यामुळे पालक भजी हे चवीला अतिशय अप्रतिम होतात आणि अगदी खुसखुशीत देखील होतात.
इथे आपण हा चिरून घेतलेला पालक दोन ते तीन वाटी या प्रमाणात झालेला आहे. यासाठी इथे मी एक मीडियम साईजचा बटाटा आणखीन अर्धा असा उकडून घेतलेला यामध्ये घातलेला आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक कप बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, बेसन पीठ इथे आपल्याला जास्त वापरायचे नाही. आणि एक तीन ते चार चमचे तांदळाचे पीठ यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला पाण्याचा वापर न करता इथे आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आता इथे मी थोडंसं पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. रेसिपी तुम्ही इथपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढच्या रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे चांगलं मिक्स केल्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. पाहू शकता, अगदी खूप पातळही नाही किंवा अगदी खूप घट्टही नाही, या पद्धतीचं हे मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता एका साईडला इथे मी गॅसवरती तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे आपल्याला तेल जास्त खूप कडकडीत गरम करून घ्यायचे नाही, अगदी मीडियममध्ये आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि इथे आपण हे पालकाचे भजी या तेलामध्ये सोडून घेणार आहोत. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या साईजचे पालक भजी या तेलामध्ये सोडू शकता. आता मंद आचेवरती इथे आपल्याला हे पालक भजी छान असे तळून घ्यायचे आहेत. हलक्या अशा गोल्डन कलर येईपर्यंत इथे आपण हे भजी छान असे तळून घेणार आहोत. एक दोन मिनिटांनंतर इथे आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने हे भजी छान असे तळून घ्यायचे आहेत. भजी मंद आचेवर तळल्यामुळे आतून सुद्धा ते छान असे तळले जातात किंवा आतून ते कच्चे राहण्याची शक्यता नसते. गॅसचा फ्लेम जर फुल ठेवून भजी तळला तर ती आतून कच्चे राहण्याची शक्यता असते. आता मंद आचेवरती इथे मी एक चार ते पाच मिनिटांपर्यंत हे छान असे तळून घेतलेले आहेत. याला हलका असा गोल्डन कलर आलेला आहे. तर तुम्हाला पाहूनच कळत असेल भजी किती कुरकुरीत क्रिस्पी छान असे तयार झालेले आहेत. अगदी झटपट तयार होणारे हे पालक भजी इथे आपण तयार करून घेतलेले आहेत.
आणि याच पद्धतीने इथे आपण बाकीचे सुद्धा हे पालक भजी तयार करून घेणार आहोत. पाहू शकता कलर किती मस्त असा आलेला आहे. आणि याच प्रकारे इथे मी बाकीचे सुद्धा हे पालक भजी तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा हे झटपट तयार होणारे पालक भजी नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.